पण आता इथून पुढं तुम्हाला जर सल्ला जर कार्यकर्त्यांचं मत काय सांगतंय आणि खरं जर निर्णय घेणार असाल तर अजितदादा युट्यूतून बाहेर अन्याय केला त्यांनी सुभाष बापूरवर अन्याय केला राहुल गांधीवर अन्याय केला योगेश खंडांवर अरे मंत्री झाले असते ती कशी तिघे लोक आपली महामंडळ मिळलं असतात अनेक लोकांना अजितदादा येऊन आमच्या आबासाहेब थोरगाव डेप्युटी चा निधी मागायला गेले आणि आजीदादा म्हणले तुमचा काय संबंध आहे आम्ही दहा टक्के निधी देणार अरे नको आपल्याला सत्ता ही पुढची विधानसभेची पण आधी दादा नंतर दा। पाहिजे का सत्ता आपल्याला पुणे जिल्ह्यातल्या बापू पुणे जिल्ह्याने तीच परिस्थिती तुम्हाला तर पालकमंत्री काय आतापर्यंत स्वाभिमानी नेतृत्व या पुणे जिल्ह्याला मिळत नाहीये पुणे जिल्ह्यातल्या लोकांचा हाल झालेलं आहे ज्या राष्ट्रवादीची गेल्या दहा दहा वर्षापासून आम्ही विरोध करतोय ती राष्ट्रवादीचे आजी दादा आमच्या भोकंडे दिलेत आणि अक्षरशः कार्यकर्त्या भीतीच्या वातावरणामध्ये कशासाठी घेतले भारतीय जनता पार्टीच्या भूथ लेवलच्या कार्यकर्त्यापासून तालुक्यातल्या प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा आहे महायुतीमध्ये अजितदादा असतील विधानसभेला जर आपली सत्ता लिहायची असेल तरी ती सत्ता कार्यकर्त्याला आपल्याला आपण नकोय काय करायचं अजितदादासाठी सत्ता लिहायची तिथं त्यांनी पालकमंत्री व्हायची तर बॉस वैत्यला आदेश द्यायचे आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना चिरडण्याचं काम करायचे बघ बॉस ती सत्ता आम्हाला पोय होऊ तुम्ही पालकमंत्री होऊ द्याला आमदाराला पालकमंत्री पुण्याचे आणि त्यांनी पक्ष वाढवलाय कार्यकर्त्यांच्या आंदोलनाच्या आमच्यावर वीज पिला विरोध आम्ही आंदोलन केले ते गुन्हे आमच्यावर दाखलेत राष्ट्र रोप आम्ही अनेक वेळा केलाय आमचे संदीप